तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत खूप मस्त. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गोष्टीचं नाव आहे अकबर बादशहा आणि पोपट. एकदा एक गरीब माणूस राजदरबाराला भेट देतो. त्याने त्याच्याबरोबर एक सुंदर पोपट आणलेला असतो व तो महाराजांच्या पुढे पोपट सादर करतो. महाराजांना तो पोपट खूप आवडला. अकबर तो पोपट आपल्याकडे ठेवून घेतो व त्या माणसाला योग्य ते बक्षीस देऊन दरबारातून जायला सांगतो. अकबर तो पोपट एका नोकराकडे देतो व म्हणतो, या पोपटाची व्यवस्थित काळजी घे व त्याला वेळोवेळी खाऊ घाल व त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष दे. तो आजारी किंवा मेला आहे अशा प्रकारची कोणतीही बातमी घेऊन माझ्याकडे येऊ नकोस. जर तू अशी वाईट बातमी माझ्याकडे घेऊन आलास तर मी तुझे डोके धडापासून कापून वेगळे करेल. तो नोकर पोपटाची खरोखरच नीट काळजी घेत असे. तरीसुद्धा एके दिवशी तो पोपट आजारी न पडता मेला. हे बघून तो नोकर खूपच घाबरला. त्याने मनातल्या मनात विचार केला की जर मी हे सांगायला महाराजांकडे गेलो तर त्याचवेळी माझा मृत्यू निश्चित आहे. जर मी आत्ता याबद्दल कळविले नाही तरीसुद्धा काही दिवसांनी महाराजांना हे समजले व माझी शिक्षा ही मृत्यूच असेल. मी आता काय करू? त्याला काहीही कळत नव्हते की आता काय करावे. तो नोकर बिरबलाकडे गेला व त्याला सर्व काही सांगितले. बिरबल त्याला म्हणाला, काही काळजी करू नकोस, मी स्वतः अकबराशी बोलतो. महाराज, तुमचा पोपट टिंबटिंब. बिरबलाने त्याने वाक्य पूर्ण करण्याच्या आतच माझा पोपट अकबर बोलला, काय झाले त्याच्याबरोबर? विशेष असं काही नाही महाराज, परंतु तो मला एकदा सांग बिरबल. अकबर उतावीळपणे बोलला, तो मेला आहे का? नाही नाही महाराज, तुमचा पोपट तर मोठ्या संन्यासीमध्ये परिवर्तित झाला. त्याचे आकाशाकडे तोंड आहे व तो डोळे बंद करून पाठीवर झोपला आहे. मग तू का सांगत नाही की पोपट मेला आहे म्हणून? अकबर बिरबलावर ओरडत म्हणाला. जर तुम्हाला असे बोलणे आवडत असेल तर तुम्ही बोलू शकता महाराज. पण मी कसे बोलू शकतो? बिरबल बोलला. कारण मला असे वाटते की तो प्रार्थना करत आहे. चल जाऊया आणि त्याला बघूया. अकबर बोलला. बिरबलाने पोपटाचा पिंजरा दाखवला. अकबराने बघितले की पोपट मेला आहे. बिरबल, तू तर खूप बुद्धिमान आहेस. अकबर बोलला. मित्रांनो, परंतु मला तुला बघून आश्चर्य वाटते की तू जिवंत आणि मृत्यू पोपट यांमध्ये फरक ओळखायला सक्षम नाही. पोपट मेला आहे असे तू मला आधी का सांगितले नाही? मी कसे बोलू शकतो महाराज? बिरबल बोलला. तुमचा पोपट मेला आहे असे मी जर तुम्हाला बोललो असतो तर तुम्ही माझे डोके धडापासून वेगळे केले असते. आता अकबराला त्याचे शब्द आठवले. पोपटाला सांभाळण्याची जबाबदारी नोकरावर सोपवल्यानंतर तो बोलला होता की जर तू माझ्याकडे पोपट मेला आहे अशी बातमी घेऊन आला तर मी तुझे डोके धडापासून वेगळे करेल. अकबराने स्मित हास्य केले. असे बिरबल, तू तुझे डोके खरोखरच बुद्धिमान आहेस. अकबर बोलला. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवीन नवीन आणि भारी भारी गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. लहान मुलांच्या गोष्टी असतात. आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट संपली.